तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत एका तरुणाला 1.5 कोटी रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अजित कुमार जलेश्वर प्रसाद सिंह, वय वर्ष 35, राहणार मोशी, पुणे यांना आरोपी श्रवण कुमार भगवानराव बिश्नोई, वय वर्ष 22, राहणार शिरूर, सुरेश बिश्नोई बेनिवाल, वय वर्ष 25, राहणार शिरूर, कामधेनूचा प्रोप्रायटर भगीनाथराम बिश्नोई, वय वर्ष 36, राहणार उरळी देवाची, मूळचे तीनही आरोपी राहणार राजस्थान येथील आहेत. या तिघांनी फिर्यादी यांना सौर हायमास्ट सोलर सिस्ट लाईट बसवण्यासाठी लागणारे सिमेंट व स्टीलचे साहित्य देतो असे सांगून तळेगाव दाभाडे येथील बँक ऑफ बडोदा येथून कामधेनू एंटरप्राइजेस या अकाउंटवरती 1.5 कोटी रुपये घेऊन साहित्य न देता घेतलेली रक्कम परत देतो असे सांगून ती रक्कमही परत न करता यांना 1.5 कोटीचा गंडा घातला आहे. ही घटना 12 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीत घडली आहे. फिर्यादी अजित कुमार यांच्या जबाबानुसार तीनही आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे हे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.